याला किती?
मित्रांनो बघा आयोजक आहेत.
दोघांना 15 खर्च केले किरण मारतो आणि बाला मामा.
मित्रांनो बघा, आयोजक बघू शकतात आपले सुनील दादा भोपी. तर कसं आजचा मैदानाला पब्लिकचा सपोर्ट कसा आहे आजचा मैदानाला?
तर बघा पिंटू पटेल उंबरले यांना सत्कार करण्यात येते. जरा कॅमेरे फिरवा.
मोठ बघू शकतात तुम्ही आज ठेवलेले.
प्रसन्न विराम महेश सात्रे बालुशेठ पाटील मोपले
बघा सगळे चमचमणारे ट्रॉफी आहेत. आणि चांगल्या शर्ती करतील त्याला ट्रॉफी देण्यात येते.
यांना
दादाला घडेला आणि बालदी भेटलेले. दादा, कुठला तू? उंबरलेचा. तर तुम्हाला आजचा इथे आयोजन वगैरे कसं वाटलं आणि बक्षीस समारंभ एक ट्रॉफी दिलेले आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल दादांबद्दल?
शेठ शेळके यांच्याकडे घड्याळ आणि आमचे सुनील शेठ भोपी यांनी चांगलं आयोजन केला, त्यांचा आम्ही आभार मानतो.
हे बघा, मामाने घडेल दिलेलं आहे.
गुलाल आमचा
पहिल्यांदा पिंटू शेट मैदानामध्ये आले.
पहिल्यांदा या अड्ड्यात आलो आणि गुलाल घेतला.
तुम्हाला लाईव्हला आम्ही 100% पाठवू.
ओके दादा, आज कसं वाटलं? तुम्ही एक मोठं आयोजन ठेवलं आणि एक सक्सेसफुल होत आहे, तर त्याच्याबद्दल दोन शब्द सांगा.
श्री गुरुदेव दत्त.
आयोजन चांगल्या प्रकारे झाला, नियोजन चांगल्या प्रकारे केला जा, अजून चांगल्या प्रकारे झालेला. आणि एक मिनिट.
दावी साहेब, धन्यवाद.
मी नियोजन सकाळ चांगला केला, तर जरा पावसाने जरा गडबड केली त्याच्यामुळे मला काहीच नाही वाटला.
अरे उजवी साहेब. उजवी साहेब, धन्यवाद.
नंतर गाड्या येऊन चालू झाल्या.
आणि
त्याची मुलाखत चालू आहे.
सर्व आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा, रायगड, नवी मुंबई, पालघर यांच्या यांच्या नियोजनाखाली मैदान केलं मी आता आणि पब्लिकने मला भरपूर केले.
पेंडिंग दिली ना? अरे पेंडिंग बघून दिल्या तुम्ही.
धन्यवाद करतो आणि शेकडं बैल शेकडवाल्यांचा मी धन्यवाद करतो. कुणाचा वाद निर्माण नाही झाला आणि शेवट पण मला प्रतिसाद दिला, याच्याबद्दल मला अखिल भारतीय कमिटीची सर्व साथ आहे. त्याच्यामुळं मला बैलगाडी क्षेत्रवाल्यांचं आणि क्षेत्रवाल्यांचं गाडा मालकांचं पूर्ण अभिवादन करतो मी.
आणि दादा, आज इथे अड्ड्यामध्ये मोठे नंदी आले होते का?
हो.
कारण की उशीर आला होता त्याच्यामुळं.
आता आपला दिनेश बाल दुधकर यांचा चंदर, सुनील म्हात्रे यांचा सोन्या, भरपूर आले.
प्रवीण शेठ पटेल उसटणे यांचे देखील या ठिकाणी आगमन झाले.
आता पिंटू शेठ म्हात्रे बैलाचं नाव मला माहिती पण बैल आलेत, भरपूर मोठी बैल आले.
त्यांचे देखील मनपूर्वक स्पेशल स्वागत.
आणि मैदान कसं चालू आहे खाली?
कालचा पण नियोजन चांगलं आहे, सुटी मेकर चांगले आहेत माझे. मी पण सुटी मेकरच आहे, पण काल
आता आल्या शर्यतीत उजू साहेब, धन्यवाद.
सुटी मेकर व्यवस्थित करतात, दोघे जण करतात आणि माझे आयोजन आयोजन आहेत ते पण काम करतात.
आणि आपले झेंडा पंच आहे त्यांच्याबद्दल दोन शब्द.
भगवान शेळके. काय ना, भगवान शेंटे, भगवान शेळके आणि दुसरे दोघे माझे काका पण आहेत तिथं. आणि पेंटिंग त्यांना सांगितलं मी सकाळपासून नियोजन माझा चालूच आहे का 19-20 शर्यत असेल तर पेंडिंगच ठेवा, वादावाद निर्माण होत नाही त्याच्यामुळं. आणि पेंडिंगचा निर्णय आपण लाईव्ह मार्फत बघू, आपण लाईव्ह मार्फत दिले निर्णय.
आणि दादा, आज ट्रॉफी ठेवलेल्या आहेत, त्या कशा काय देणार आहे?
ट्रॉफी माझा स्वप्न होता ट्रॉफ्यांचा का मी माझ्या पाऊसभर मैदान चालले ते ते त्याच्यात माझे पाऊसवाले जे जे म्हणजे बैल पाळले आहेत मैदानात, त्यांच्यासाठी मी ट्रॉफ्या ठेवल्यात. म्हणजे बिंजोर सध्या आता साधारणपणे तोडेकर सेठ आणि सरपंच आकुर्ली जगदीश आणि
वादल बादल ग्रुप ओलख यांचा छोटा बादल बिंदोचा गुलाबाचा मानकरी.
बरेचसे 2, 4, 15 बैल नेहमी बिंजोरला आहे.
गुड्डूची गाडी निघालेली आहे.
माझा स्वप्न पूर्ण करायचा होता मी त्यांना शिकवलं ते.
अतुल सर बघा, धाकटा खाता गाडी करा.
आणि दादा कुठेतरी एक
नामदेव सदूक पाटील यांचा घरचा साथ आजच्या मला बिंदोरचा मानकरी झाला, त्यांना देखील या ठिकाणी सन्मान चिन्ह देण्यात. पांढरा रणछोड पाटील उलवा आजच्या मध्ये बिंदोरचे मानकरी झाला बरोबर, त्यांना देखील लाईव्ह कॅमेरा फिरवा 2 मिनिटं.